नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शुक्रवार 7 नोव्हेंबर 2025. महाराष्ट्रात कापसाच्या दरात काल दुपारनंतर पुन्हा आपल्याला मित्रांनो वाढ पाहायला मिळत आहे. मग एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्रात काय मिळतोय कापसाला भाव, पाहूया सविस्तर माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आलेली आहे कापसाला सावनेर. आवक आलेली आहे कापसाला 1500 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 7000 रुपये सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दर मिळाला आहे 7000 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती किनवट. कापसाला आवक आलेली आहे 52 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 5600 रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर मिळाला आहे 6100 रुपये क्विंटल, तर जास्तीचा दर मिळाला आहे 6300 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती समुद्रपूर. कापसाला आवक आलेली आहे 314 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे 6500 रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर मिळाला आहे 6900 रुपये क्विंटल, तर जास्तीचा दर मिळाला आहे 7000 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती अकोला. कापसाला आवक आलेली आहे 56 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 7737 रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर मिळाला आहे 7737 रुपये, तर जास्तीचा दरसुद्धा 7737 रुपये मिळालेले आहे. पुढील बाजार समिती वरोरा. कापसाला आवक आलेली आहे 672 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे 6000 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 6700 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7150 रुपये. पुढील बाजार समिती आहे वरोरा मांडेली. आवक आलेली आहे 320 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6600 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 6900 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7011 रुपये. पुढील बाजार समिती पुलगाव. आवक आलेली आहे 142 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6600 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 6950 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7100 रुपये. पुढील बाजार समिती सावनेर. आवक आलेली आहे 1300 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7000 रुपये. सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा 7000 रुपये मिळालेला आहे.